हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता दुपारची वेळ होती, साधारणतः 3 वाजलेले असतील. आम्ही जामखेडवरून आल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर या ठिकाणी डेकोरेशन करणारे जे आहेत ते देखील आलेले आहेत. त्यांचं साहित्य ते आता खाली घेत आहेत आणि साईडनी जो मंडप वगैरे द्यायचा होता तो त्यांचा देऊन झालेला होता आम्ही येण्या अगोदरच. तर आता आम्ही जामखेडवरून आल्यानंतर जेवण वगैरे केलं, मस्त असं बेसन बनवलेलं होतं, बाजरीच्या भाकरी आणि तयार झालेली एकदम ताजी ताजी अशी बुंदी, ते देखील आम्ही खाऊन घेतली. माझी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं मग म्हणजे थोड्या दिवस अगोदर बरी नव्हती, तर बुंदी खायची का नाही, कारण मी तब्येत बिघडल्यानंतर बाहेरचं काहीच खाल्लेलं नव्हतं, तळलेलं वगैरे, परंतु मी खाल्ली तर मला काही त्रास वगैरे झालेला नाही. त्यानंतर हे जे दोन दिसत आहेत पाहुणे, ते आहेत माझ्या वडिलांचे मेहुणे. हे मोठे आहेत, अण्णा म्हणतात त्यांना सर्व. तर अण्णाला म्हणजे लगेचच जायचं होतं त्यांच्या गावाला आणि मामा देखील जाणार होते, त्याच्यामुळं मग त्यांची घाई होती की आम्हाला जायचं आहे. त्यांच्या गावात देखील बड्डे होता आणि हे दोघं देखील माळकरी आहेत. त्यांना भजन म्हणण्यासाठी म्हणजे आमंत्रित केलेलं होतं, त्याच्यामुळं मग त्यांना रिटर्न जायचं होतं, म्हणून त्या दोघांची कपड्यांचा आहेर जो आहे तो मोडत आहेत आबा या ठिकाणी. तर अण्णा म्हणजे सर्वात मोठे मेहुणे आहेत आणि माझ्या वडिलांना सख्खी बहीण नाही, परंतु चुलत बहिणी 3 आहेत. तर हे आहेत मामा, म्हणजेच एका चुलत आत्याचे मिस्टर आहेत. तर म्हणजे आबांचे मेहुणे आहेत आणि दाजी देखील आहेत, असं त्यांचं डबल नातं आहे. तर या ठिकाणी अण्णांना मामी सांगत होती की तुम्ही कपडे घाला, म्हणजे पोशाख तुम्ही मोडून जा, तसं काही जाऊ नका. तर अण्णा म्हणत होते की नाही, मी नंतर घालीन, पण मग मामी बोलली की नाही नाही, तुम्ही आत्ताच घाला. तर पलीकडं आबा मामांना गंध वगैरे लावून त्यांचा देखील आहेर मोडून घेणार आहे. तर या ठिकाणी या दोघांनाच सध्या कपडे देत आहेत. बाकीचे पोशाख जे आहेत ते रात्री मोडायचे आहेत, परंतु यांना माघारी जायचं होतं रिटर्न, त्याच्यामुळंच या दोघांचे आहेर मोडून घेतले. आणि आबाच्या आणि आबाची छोटी बहीण, म्हणजे आबाला सख्खी बहीण नाही परंतु चुलत 3 बहिणी आहेत, तर छोट्या बहिणीसोबत मस्त गप्पा चाललेल्या होत्या. त्यांचं पहिल्यापासूनच खूप छान असं बॉन्डिंग आहे. तर जे मधले मामा आहेत, म्हणजे 2 नंबरच्या आत्याचे मिस्टर आहेत, त्यांची स्टोरी सांगत होते की त्यांना फोन केलता, ते येणार नव्हते वाटते, फक्त आत्याच आलेल्या होत्या बड्डेसाठी. तर मग आत्या आणि आबा त्यांच्या छान अशा गप्पा चाललेल्या आहेत आणि या ठिकाणी मामांचा आहेर देखील मोडून घेतलेला आहे. तर मामांना बऱ्यापैकी घाईच होती, परंतु मग माझा जो मोबाईल आहे त्यानंतर मी माझी मामाची मुलगी राणीकडे दिलेला आणि तिने शूट केलेला आहे हा व्हिडिओ, कारण मी थोडंसं काम करत होती.
मी जामखेडवरून आल्यानंतर मग मामीला थोडीशी मदत केली, कारण मग हे जे आलेले पाहुणे आहेत, जे रिटर्न जाणार होते, त्यांना देखील जेवू घालायचं आणि आचार्यांनी ग्रेव्ही वगैरे करून सांगितली होती आणि मामी करत होती, तर तिला म्हटलं मी करते. तर पिवळ्या साडीवाली आहे छोटी आत्या, ही आहे, ह्या आहेत मोठ्या आत्या आणि इकडच्या साईडला आता ज्या दिसतील तुम्हाला त्या आहेत मधल्या आत्या. म्हणजे ह्या आबाच्या तिन्हीही चुलत बहिणी आहेत. आबाला सख्खी बहीण नाही, परंतु सख्यापेक्षा जास्त ह्या जीव लावणारी बहिणी आहेत आबाच्या. तर आता अण्णा ते निघालेले होते आणि जेवण वगैरे त्यांना म्हणजे बळजबरीच करायला सांगितलं, ते अजिबात थांबत नव्हते, आमची गाडी जाईल वगैरे वगैरे. तर या ठिकाणी मी पेस्ट वगैरे बनवून देत होते, कांदा टोमॅटोची पेस्ट आणि मगजबी वगैरे होतं जे, ते सर्व काही मी या ठिकाणी बनवत होते आणि तिला सांगत होती की तू आता पाठीमागं जा असं. तर तिच्याकडं मोबाईल दिला, तिने छान असा व्हिडिओ शूट केला आणि मला मदत देखील केली. तर आकीचं इथं चाललं आहे तिच्या मुलांचं दूध वगैरे तयार करणं असं आहे. एकदम छान अशी मस्त ताजी ताजी बुंदी तयार झालेली होती. तर बुंदीचा काही व्हिडिओ मला शूट करताच आला नाही, कारण आम्ही घरी नसतानाच हे तयार झालेलं होतं. पुलाव देखील बनवून झालेला होता आणि आता पुऱ्या आणि वांग्याची भाजी बनवायची बाकी होतं. तर वांगी देखील त्यांनी फ्राय वगैरे करून घेतलेले आहेत, पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. राणी पाठीमागं व्हिडिओ शूट करण्यासाठी गेली तर तिला म्हणजे माझी चुलती आई खवळत होते, आमचा फोटो नको काढू, <laughs> आमचा अवतार व्यवस्थित नाही, पाहुणा पाहिन व्हिडिओ वगैरे वगैरे त्यांच्या गप्पा होत्या. तर त्याच्यामुळंच मी व्हॉइस ओव्हर केला, नाही तर बऱ्यापैकी म्हणजे त्यांचा गोंधळ होता. आणि राणीची मुलगी देखील मस्तपैकी इथं पुऱ्यांचे लाट्या वगैरे करू लागती. पुऱ्या देखील छान अशा तयार झालेल्या आहेत आणि गरम गरम अशा मस्त पुऱ्या तयार होत आहेत. आणखी बऱ्यापैकी म्हणजे झालेल्या होत्या आणि थोड्याफार राहिलेल्या होत्या. तर या ठिकाणी पुऱ्या करत आहेत. आणि गावाकडच्या बायकांचं कसं राहतं की मोबाईल वगैरे दिसला की लगेच व्हिडिओ पदर घेतात. तर मामीचं इथं बिझी शेड्यूल, म्हणजे तिला वेळ नव्हता, तिचं लक्ष देखील नव्हतं. तर या ठिकाणी मस्त अशा गरम गरम पुऱ्या तयार होत होत्या आणि त्यांनी सुरुवातीला ही जी वांगी आहेत ती तेलामध्ये फ्राय करून बाजूला करून ठेवलेली आहेत. आणि या ठिकाणी ज्या सर्व प्युरी दिसत आहेत त्या मी बनवलेल्या आहेत. म्हणजे बड्डेच्या संपूर्ण दिवसामधलं जर काम कोणतं असेल तर माझं फक्त तेच होतं. बाकी मी काही काम न करता मला थोडासा थकवा म्हणजे जाणवत होता. आल्यानंतर माझे 2 दिवस तब्येत डाऊन झाल्यासारखी वाटत होती, कारण फक्त झोप यायची आणि विकनेस जाणवत होता. तर ही आहे माझ्या छोट्या मामाची मुलगी राणी. तर हिनेच सर्व व्हिडिओ वगैरे माझे शूट केलेले आहेत. पिलूची म्हणजे माझ्या मुलाची आणि राणीची बड्डेच्या दिवशी खूप जास्त मला हेल्प झालेली. तर हा जो बड्डे आहे तो म्हणजे वाढदिवस आणि नामकरण सोहळा एकत्रित होतं. तर या ठिकाणी छान असा तो झुला जो आहे तो खूप मला आवडलेला आणि चंद्रावरती मस्त असा त्याला झोका लटकवलेला. आणि या ठिकाणी हा जो शंख दिसत आहे त्याच्यामध्ये म्हणजे बाळाचं नाव दिसणार आहे. तर या ठिकाणी ते फुगे फुगवायचं मशीन एकदम मस्त आयडिया आणि त्यांची कामं चालूच होती.
मी खोललं होतं येताना. हे धरा बरं.
तर फायनल लुक असा होता बड्डेच्या दिवसाचं जे डेकोरेशन आहे खूप छान असं केलेलं आणि एकदम मस्त असं दिसत होतं. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की कंटिन्यू केला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.